विठ्ठल माझा मी
आगतम स्वागतम सुस्वागतम. वैराग्य महामेरू संत परीक्षक गोरोबा काका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तेरनगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय नामदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री धाराशिव. स्वागतोत्सुक श्री अनंतराव भक्ते, शिवसेना नेते तथा शिवसैनिक, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, गट तेर, तालुका व जिल्हा धाराशिव.
विठ्ठल माझा मी
आगतम स्वागतम सुस्वागतम. वैराग्य महामेरू संत परीक्षक गोरोबा काका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तेरनगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय नामदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री धाराशिव. स्वागतोत्सुक श्री अनंतराव भक्ते, शिवसेना नेते तथा शिवसैनिक, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, गट तेर, तालुका व जिल्हा धाराशिव.
विठ्ठल माझा मी
आगतम स्वागतम सुस्वागतम. वैराग्य महामेरू संत परीक्षक गोरोबा काका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तेरनगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय नामदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री धाराशिव. स्वागतोत्सुक श्री अनंतराव भक्ते, शिवसेना नेते तथा शिवसैनिक, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, गट तेर, तालुका व जिल्हा धाराशिव.